डोंबिवलीतील के व्ही पेंढारकर कॉलेज व्यवस्थापनाने अनुदानित कॉलेज विनाअनुदानित करण्याचा घाट घातला आहे. या प्रकरणात शिक्षण मंत्री, विद्यापीठाचे कुलगुरू, शिक्षण विभागाचे सहसंचालक यांच्याकडून कॉलेज व्यवस्थापनाच्या विरोधात ठोस कारवाई केली जात नसल्याच्या निषेधार्थ प्रतिकात्मक गोंधळ घालून प्रशासनाचा निषेध केला आहे.
इथंच मातीमध्ये गाडू म्हणून त्यांचं सांगणं आहे का बाबा, हा महिषासूर सारखा ब- बलाढ्य असा भै- भ्रष्टाचार मातलेला आहे. मग जगदंबे, या भ्रष्टाचाराचा नाही ना तू कर. आणि ती जगदंब काय म्हणते?
काय बाबा?
अग तूच भवानी गाई, तूच शिवनी, तूच महिषा सुरमर्दिनी. पाठीमागे हा जो काही धोका झालेला आहे बाबा, हा धोकाच मागे लागलेला आहे, म्हणून त्यांनी जगदंबेच्या नावाचा गोंधळ केलेला आहे. त्या जगदंबेला सांगणं केलेलं आहे बाबा, जगदंबे, आता तरी या प्रशासनाचं डोळे उघड आणि या प्रशासनाला जाग येऊ दे. प्रभाकर देसाईंना सांगणे, तुम्ही आत्ताच जागे व्हा, आहे का नाही? तुम्ही जे काही डोळे झाकून दूध पिताय ते काय आम्हाला कळत नाही असं समजू नका. आंदोलनकर्त्यांची मागणी आहे बाबा, हा भ्रष्टाचार रूपी जो राक्षस उफाळलेला आहे बाबा, त्यांचं सांगणं आहे बाबा, प्रभाकर देसाई आहेत बाबा, जे डोंबिवली शिक्षक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आहेत, प्रभाकर देसाई हटाव आणि केवी पेंढारकर कॉलेज बचाव असं त्यांचं सांगणं आहे. त्यांची मागणी आहे बाबा आणि ही मागणी देखील रास्त आहे बाबा, कारण जिथे जिथे भ्रष्टाचार उफाळेल तिथे तिथे जगदंबा या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देईल, आहे का नाही? अगं तूच कालिका गाई, तूच चंडी.